आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून ते पत्रक पाहिलं की राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष सन्मान्य माणिकरावजी बिदाते सर व त्याचप्रमाणे अठरा नगरसेवकांचं पक्षातून आज निलंबित करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचे एक आम्ही ते पत्र पाहिलं आणि ते पाहिल्यानंतर निश्चित रूपानं जे काही अठ्ठावीस तारखेला जे काही मतदान महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये इथं घडलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अधिकृत पाठिंबा हा भाजपला या ठिकाणी मतदान करून दिला आणि त्यामुळं भा भारतीय जनता पार्टीचा महापौर इथं झाला आणि त्याच्यावरती आज ही सगळी कारवाई पक्षाच्या वतीने घेण्यात आलेला निर्णय आहे. आणि हा निर्णय पक्ष घेत असताना आम्हाला काय, आम्ही कसं म्हणणार नाही की पक्षाने चुकीचा निर्णय घेतला आहे, पण जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांची भूमिका आहे, नगरसेवकांचं मत आहे, हे ऐकून अजून पक्षाने कधी घेतलेलं नाही. फक्त लेखी खुलासा मागितला आणि लेखी खुलासा तो पक्षाला पाठवलेला आहे. त्यामुळे निश्चित रूपानं नगरसेवक मंडळी सगळेजण आता ज्यावेळेला हा ही बातमी कळाली तर बऱ्याच नगरसेवकांचे मला फोन आले की आम्हाला वरिष्ठ नेते मंडळींची वेळ घेऊन द्या की आम्ही त्यांना भेटायला जातो, आमचं देखील मत पक्षाने ऐकून घ्यावं, अशा प्रकारे त्यांचं मत होतं. त्यामुळे आता लवकरच ते त्यांना वेळ घेऊन ते भेटणी करत जातील आणि मग त्यानंतर पक्षाचे निश्चित मला खात्री आहे की पक्षाच्या नेत्यांचं समा समाधान होईल त्या माध्यमातून.
एक मिनिट, कारवाई तर झालेली आहे आता, याचा काय परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, ही कारवाई जरी झालेली असली तरी पक्षाचे नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराचे नगरसेवक आहेत, ते काय कुठला निर्णय वेगळा कोणी कुठे कुठला घेणार नाही. त्यामुळं कारवाई जरी झाली असली तरी ते कुठला वेगळा निर्णय कोणी काही घेणार नाही.
समज आता काही अ, नगरसेवकांनी जर राष्ट्रवादी निलंबित झाले तर ते दुसऱ्या पक्षात प्रवेश करतील किंवा काय असं काही?
नाही, असं काय कुठला नगरसेवक त्याच्यामध्ये नाही, कारण सगळ्यांचेच मला फोन स्वतः येऊन फो फोन येऊन गेले सगळ्यांचे.
हं. तुम्ही काय बैठक वगैरे घेणार का?
नाही, नगरसेवकांची बैठक नाही, ते सगळे एक विचारानेच पहिल्यापासून सगळं काम करता येतात.
आणि याबाबत यावर तुमच्यावर काही कारवाई झालेली नाही, पक्षाने केलेली नाही अजून?
आता नाही, माझ्यावर जरी झाली नसली तर याच्यामध्ये माझी पत्नी स्वतः ती नगरसेविका आहे किंवा झाली आहे, ती म्हणजे माझ्यावर झाल्यासारखीच कार्य आहे, असं म्हणता येणार नाही की माझ्यावर झालेलं नाही, त्यामध्ये
तुमची पुढची भूमिका काय असणार आहे आता?
झालेलीच आहे. नाही, मी तर पक्षाचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे पक्षाचंच आमचं काम चालू राहील.
अशी एक चर्चा लोकांमध्ये का आता भाजपामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे.
आता हे हा प्रश्न तुमच्याकडून तिसऱ्यांदा आलेला आहे मला, तिसऱ्या वेळेस आहे.
अ, नाही, मला काय म्हणायचं, ह्या सगळ्यात तुम्ही लीड करत होते आणि ह्यांच्यावर कारवाई झालेली, तुमच्यावर पण काही प्रेशर आहे का? आणि तुम्ही ते कशा पद्धतीने सगळं आता हे परत पुढं कसं घेऊन जाणार आहे?
नाही, हा कुठला प्रेशरचा विषय नाही आहे. हा म्हणजे मी कोणावर टाकला किंवा माझ्यावर कोण टाकला असं नाही. हा नगरसेवक असतील, जसं मी दिवशी पहिल्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं, हे सगळ्यांनी हा एक विचार नगर हा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे जो काही निर्णय असेल तो सगळेजण पक्षाच्या विचाराचे आहेत, कोणी कुठं काही जायचा विषय नाही.
सगळे एकत्र राहतील, सगळ्या पद्धतीने चांगलं काम करतील, शहराचे प्रश्न मांडण्याचं काम करतील आणि त्या माध्यमातून शहरात चांगलं काम करतील, ही अपेक्षा मला सगळ्यांकडून आहे.
अ, तुम्ही देखील पक्षाकडे काही वरिष्ठ पातळीवर भूमिका मांडणार आहात का काही?
मी मांड मांडणार आहे, मी पण मांडणार आहे. शेवटी एक त्यांचा एक आमदार म्हणून, पक्षाचा आमदार म्हणून, पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी पक्षापर्यंत भूमिका मांडण्याचं काम आम्ही करणार आहे.
अ, तुम्ही अ, पवार साहेबांनी स्वतः प्रेसमध्ये सांगितलं होतं का कठोरातले कठोर कारवाई केली जाईल. आता कारवाई तर झाली आहे, पण समजा पुढं समजा काही ऐकलं नाही पक्षाने किंवा काय, मग काय भूमिका नेमकी असणार किंवा?
हे क नाही, आम आम्हाला खात्री आहे तसं होणार नाही, पक्ष ऐकणार नाही अशी खात्री आहे आम्हाला की पक्ष ऐकल. शेवटी त्याची भूमिका ज्यावेळेस समक्ष ऐकून घेईल तर निश्चित आम्हाला खात्री आहे की त्यांचं समाधान होईल.
एकंदरीतच सात दिवसामध्ये खुलासा मांड मा द्यावा अशी पक्षांनी हे सांग नोटीस पाठवली होती. मात्र इतके दिवसपर्यंत खुलासा नाही दिला आणि आता कारवाई झाल्यानंतर भेटायला जातील, म्हणजे एकंदरीत नगरसेवक.
नाही, खुलासा पाठवलेला आहे, कधी त्यांच्यापर्यंत पक्षश्रेष्ठीपर्यंत तो पोहोचला नसेल, पण खुलासा हा लगेचच गेलेला आहे. खुलासा देण्याकरता काही फार वेळ लागण्याचं काही कारण नाही.
काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांनी भाजपच्या महापौराला जो पाठिंबा दिला होता त्याबाबत प्रदेशाध्यक्ष पाटील साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो तर खरं तर आम्हाला तर सोशल मीडियाच्या माध्यमाद्वारे माहीत झालेला आहे. अजून तसं काही लेखी आमच्या कोणत्या नगरसेवकांनी माझ्याकडे ते प्राप्त झालेलं नाही आहे. तरीसुद्धा जो निर्णय घेतला असेल त्या निर्णयाबाबत आम्ही आपल्या शहराचे आमदार माननीय संग्राम जगताप असतील, या जिल्ह्याचे आमदार असतील, या जिल्ह्याचे आमदार काका असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय दादा असतील, या सर्वांशी चर्चा करून सर्व नगरसेवक आम्ही त्यांना विनंती करणार आहे की सर्व आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच प्रामाणिक कार्यकर्ते आहोत. राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हावरच आम्ही यातनी नगरची निवडणूक जिंकलेली आहे. तेव्हा साहजिकच वरिष्ठांनी याबाबतचा विचार करावा आणि जो काही निर्णय असेल त्या निर्णयाच्या बाबत फेरविचार करण्याची आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
मुंबईला जाणार का तुम्ही?
निश्चितच आमदार साहेब आम्हाला जे सांगतील त्याबाबत आम्ही निर्णय निश्चित त्या पद्धतीने घेऊ.
जे आहे पत्र आहे, माहिती भेटली का पक्षाकडून, काय कसं संबंधित तुम्हाला पत्र भेटलं का काय, तुमची काय भूमिका राहणार, काय प्रतिक्रिया?
काय प्रतिक्रिया आहे तुमची?
नाही, आम्हाला आता पत्र तसं अधिकृतरित्या मिळालेलं नाही. सोशल मीडियावरून, व्हॉट्सअपवरून आम्हाला कळालं आहे की निलंबन झाले म्हणून. तर आमच्या याच्यावर प्रति प्रतिक्रिया अशी आहे की आम्ही सर्व जे अठरा नगरसेवक आहोत, आम्ही सर्व एकत्र बैठक घेऊन आम्ही आमदार संग्रामभैया जगताप यांच्याशी चर्चा करून त्यांना विनंती करणार आहोत की पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत यांची तुम्ही आमची मुलाखत घालून घ्यावा आणि पक्षाला आम्ही सांगणार आहोत की आमचे जे वस्तुस्थिती काय घडलेले आहे आणि आम्ही जे खुलासा आहे तो खुलासा तिथं पाठवलेला आहे. खुलासा कदाचित त्यांना पोहोचलेला नसेल किंवा कार्यालयात पोहोचलेला नसेल, पण त्यांच्या हातापर्यंत गेलेला नसेल आणि त्याच्यामुळे आम्ही सर्वजण स्वतः जाऊन आमदार संग्राम यांना विनंती करून सांगणार आहेत की बुवा वरिष्ठांची आमची मिटिंग करून द्यायचं.
अशी काही काही चर्चा आहे का बाबा पक्ष सोडण्याबाबतच्या किंवा काय भाजपात प्रवेश करण्याबाबतच्या?
नाही, तसं काही नाही आहे. आम्ही वरिष्ठांशी चर्चा करून आणि आम्हाला खात्री आहे की वरिष्ठ आमची चर्चा ऐकल्यानंतर आमचे जे निलंबन आहे ते मागे घेतील.